राजकारणामध्ये जनता ही सुज्ञ असते, जनता ही जनार्दन आहे, जनता ही परमेश्वर आहे आणि जनतेला सांगायची गरज नाही. वरती मोदीजी आहेत, खाली देवेंद्र फडणवीस आहेत आणि आपल्याला या ट्रिपल इंजिनच्या माध्यमातून जर नगरपालिकेच्या माध्यमातून जर समजा आपला उमेदवार देता आला, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसारखा एक लोकाभिमुख व्यक्तिमत्व, ज्यांचा स्वतःचा उद्योग नाही, ज्यांची स्वतःची साखर कारखानदारी नाही, ज्यांची स्वतःची कुठली शिक्षण संस्था नाही. आणि काल परवा मला असं कळालं की एका ठिकाणी मी गावामध्ये गेलो होतो, पंकजाताई म्हातारे आमची जी जुनी बुजुर्ग मंडळी बसलेली होती ती म्हणले तुमच्या देवेंद्र फडणवीसांना राजकारणच समजत नाही. मी म्हणलं कशामुळं काका? त्यांच्याशी भांडत होते आमचे नवतरुण, ते म्हणायचे की काका तुम्हाला काही समजत नाही, देवेंद्र फडणवीसांना राजकारण समजत नाही, अशा प्रकारची वल्गना तुम्ही का करता? ते म्हणाले की तुमच्या देवेंद्र फडणवीसाकडे आहे तरी काय? देवेंद्र फडणवीसाकडे काय साखर कारखाना आहे? त्यांची जुन्या काळातली ती संकल्पना. देवेंद्र फडणवीसांकडे काय कॉलेज आहे का? देवेंद्र फडणवीसांकडे काय शिक्षण संस्था आहे का? देवेंद्र फडणवीसांकडे काय बँका आहेत का? त्यांच्याकडे कारखानदारी नाही, त्यांच्याकडे बँका नाहीत, शिक्षण संस्था नाही, त्यांना कुठल्याच प्रकारची पतसंस्था नाही, ते कुठल्या दूध संस्थेचे चेअरमन नाहीत. मग अशा माणसाचं राजकारण कसं चालणार? मग आमच्या तरुणांना दिलेलं उत्तर मला लक्षात आहे की देवेंद्र फडणवीसांच्याकडे काही जरी नसलं तर त्यांच्या पाठीमागे महाराष्ट्रातली गोरगरीब वंचित पीडित शोषित समाजातली जनतेच्या हृदयामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे त्या देवेंद्र फडणवीसांना गेल्या तीन टर्म पासून महाराष्ट्रातली जनता ही त्यांना सत्तेवर बसवत आहे. याचं ते गमक आहे, याचं ते यशाचं गमक आहे की कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता, कुठल्याही प्रकारची स्वार्थाची भावना न ठेवता ज्या पद्धतीने तीन टर्म झालं महाराष्ट्राची जनता देवेंद्र फडणवीसांना एक हाती सत्ता देण्याचं काम करताय. आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे लाडके भाऊ असतील, आमचे शेतकरी असतील, आमचे कामगार असतील, आमच्या गावाकडचा शेतमजूर असेल, आमच्या गावाकडच्या ज्या शिकणाऱ्या ज्या लहान लहान आमच्या तरुण कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली असतील आणि आमचे जे नवमतदार असतील, या सगळ्यांचा आयकॉन जर कोणी असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस.